नमस्कार, Vasai Vikas Live आपलं हार्दिक स्वागत. आज विरार येथे पस्तीसव्या रस्ता सुरक्षा सप्ताहाचा सांगता समारोप संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस कमिशनर मधुकर पांडे यांनी भूषविले. यावेळी ते उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की अपघातग्रस्त नागरिकांना तात्काळ उपचार करावा असं त्यांनी डॉक्टरांना सल्ला दिला आहे. याबाबत पोलीस केस होईल अथवा पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला याचा नाहक त्रास सहन करावा लागेल असा कुठलाही प्रकारचा ता त्रास डॉक्टरांना किंवा नागरिकांना होणार नाही. जेणे तात्काळ उपचार करणे समोरच्या व्यक्तीचा जीव वाचेल अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी डॉक्टरांना केले. त्याचबरोबर सर्व नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, हेल्मेट घालून दुचाकी चालवावी, सीटबेल्ट लावावा अशा प्रकारचे नियम पाळून अपघात स्वतःच टाळावा असे देखील उपस्थित नागरिकांना आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त पौर्णिमा शृंगे पाटील व विविध ए सी पी दर्जाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये या रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी शा शाळांनी, संस्थांनी तथा विद्यार्थ्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचा यथोचित सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. वाहतूक शाखेमार्फत वसई वाहतूक शाखा, मीरा भाईंदर वाहतूक शाखा यांच्या मार्फत हा कार्यक्रम यशस्वीरित्या आयोजन करण्यात आला होता.
जे वाहतुकीचे नियम पाळा, मृत्यू टाळा या थीमवर आधारित एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आलेला रस्ता सुरक्षा सप्ताहाचा आज जो हा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मंचावर बसले डी सी पी औचे साहेब, डी सी पी पौर्णिमा, बाकी सर्व अधिकारी, मॅडम, बरेच दिवसानंतर आपली भेट झाली. या हॉलमध्ये जे लोक बसलेले आहे त्यापैकी काही लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. किती लोकांकडे दुचाकी वाहन आहे? त्यांनी हात वर करा. ओके, आता त्यापैकी ज्या लोकांकडे हेल्मेट आहे त्यांनी हात खाली करा आणि बाकी लोकांनी हात वरच ठेवा किंवा जे घालतायत. नाव जे मुलं आहेत त्यापैकी काही मुलांना माझा प्रश्न आहे, किती मुलांकडे इंस्टाग्राम अकाउंट आहे? हात वर करा. ओके, आता ज्याच्याकडे आहे त्याचे घरात दुचाकी जर असेल तर हेल्मेट आहे का?
आहे.
So it's a just एक उदाहरण आहे. ठीक आहे, thank you. आपण जे मूलभूत काही प्रश्न आहेत जे आपल्यासाठी आहे त्याच्यावर दुर्लक्ष करतो. दीड लाख लोक रोज मरण पावतात. नाव जस्ट इमॅजिन, दीड लाख म्हणजे किती? सुमारे चारशे रोज, बरोबर आहे? चारशेपेक्षा जास्तच, म्हणजे दर तासाला सोळा ते अठरा. So every three minutes or every four minutes one casualty.
तीन मिनिटांनी three minutes every three minutes one accident.
Three minutes, yes, so every three minutes. तर हे आपण टाळू शकत नाही का? आणि त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? या देशामध्ये, जगामध्ये जेवढे कायदे आहेत ते सर्व जे कायदे आहेत त्या सगळ्यामध्ये एक विक्टीम असतो आणि एक कल्प्रिट असतो, एक फिर्यादी असतो आणि एक आरोपी असतो. फक्त दोनच कायदे असे आहेत जिथे जो फिर्यादी असतो किंवा ज्याला इजा होऊ शकली असती तोच आरोपी पण असतो. Only two cases. One, रेल्वेमध्ये हे आपला जे ट्रॅक आहे, ट्रॅकला क्रॉस करणे किंवा आपला जो बोर्ड आहे त्या बोर्डावर उभे राहणे, because that is risky. Who is at risk? ज्याला आपण चालान करतो त्यालाच इजा होऊ नये म्हणून आम्ही त्याला चालान करतो. It's a very funny thing. आपण हे बघा, जर हेल्मेट जर नाही लावला आणि पोलीसवाले फाईन मारतात, तर हेल्मेट जर लावला तर इजा कोणाची इजा टळते? ज्याला आपण फाईन मारतो त्याला होणारी इजा टळते. So there are only some laws in which आपण ज्या लोकांवर कारवाई करतो त्याच्या भल्यासाठी कारवाई करतो. कारण ते आपण सहसा आता जे आपल्या लोकांनी सांगितलं की आपण बरेच अवेअरनेस आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याचं आता धोरण आहे. फार ट्रॅफिकच्या याच्यामध्ये not always strict strict तर जिथे आपल्याला पाहिजे तिथे आपण होतोच, परंतु त्या व्यतिरिक्त लोकांचा जो हे आहे पब्लिक अवेअरनेस, जनजागृती, अशा पद्धतीने कम्युनिटी पोलिसिंग हे सर्व पण आपण केला पाहिजे. जिथे आपल्याला आवश्यकता लागते, उदाहरणार्थ बरेच लोकांनी चालान वगैरे केलेले आहेत, त्यांना पण आपण बक्षीस देणार आहोत. तर एक कविता आहे की आणि ते आपण का करतो? तर there is a poem in Hindi, रुग्ण होना चाहता कोई नहीं, रोग लेकिन आ गया जब पास कोई, तिक्त औषधी के सिवा उपचार क्या, शमित होगा वह नहीं मिष्ठान लस्सी. आजार कोणालाही नसतो, कोणालाही पाहिजे नसतो, परंतु एकदा आजार झाला तर काय करायचं? आता आपल्याला मिष्ठान, मिठाई, गोड वस्तू खाऊन चालणार नाही, आता आपल्याला तिखट औषध घ्यावे लागेल. तर म्हणून जेव्हा आपण अवेअरनेस किंवा बाकी सर्व जेव्हा आपण करून करून सुद्धा काही लोक जेव्हा नियमाचा भंग करतात, then for their benefit we do this fine आणि बाकी सर्व आपले जे हे आहे. मागील काही दिवसामध्ये बरेच काही, मागील एका वर्षामध्ये दोन हजार चोवीस मध्ये बरेच काही पोलीस खात्यातील आणि पोलिसांकडनं लोकांकडची लोकांची जी सेवा अपेक्षित आहे त्यामध्ये आपण काही व्हॅल्यू ॲडिशन्स केलेले आहेत. आपला कोडीज पोलीस स्टेशन सुरू झालेलं आहे. डायल वन वन टूच्या रिस्पॉन्स टाईममध्ये मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय महाराष्ट्रात जानेवारी दोन हजार चोवीस, फरवरी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी दोन हजार पंचवीस या तेरा महिन्यात फर्स्ट होता. आपला जो हायवेवर जे आपली जो चौकी होती हायवे पोलीसची, तर बऱ्याचदा एक असे विषय निघत होते की काही काम सुरू झाला आणि आम्हाला आमच्या ट्रॅफिक पोलिसांना माहीतच नव्हता, कारण की त्यांनी त्याची एन ओ सी घेतली. हा जो एक प्रॉब्लेम होता, आता हे सर्व आपल्या याच्यामध्ये वाहतूक शाखेमध्ये मर्ज झालेलं आहे. आपण त्यासाठी एक नवीन चिंचोटी टॅप सुरू केलेलं आहे. So it it is going to bring harmony. आणि एक विषय निघाला, आपल्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जो एखादा जखमी आहे तर त्याला चोवीस तास, चोवीस तास नाही, एक तास, एक किंवा दोन तासाच्या आतमध्ये जो गोल्डन आवर जे आपण म्हणतो त्यामध्ये त्याला रेस्क्यू आणि त्याचा रिलीफ, त्यासाठी आपण मीरा भाईंदर मीरा रोडमध्ये जे ऑटो रिक्षा चालक आहेत त्यांना अशी जे ट्रेनिंग असते ते डॉक्टर इंडियन मेडिकल असोसिएशन डॉक्टरकडनं त्याचा त्याची ट्रेनिंग दिली गेली होती. त्यात त्याचा आपण जीवन दूत असा एक नाव दिला होता.